सार्वजनिक कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ यांच्या माध्यमातून आम्ही जे कल्याणमधील टिटवाळा असेल, मांडा असेल, कल्याण पश्चिम असेल, पूर्व असेल, या सर्व भागातील जे सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या अंतर्गत जी मंडळ आहेत त्यांना आम्ही भेटी देतो आहोत, त्यांचे देखावे बघत आहोत, त्याचप्रमाणे त्या मूर्ती बघत आहोत आणि आमचे परीक्षक देखील आमच्याबरोबर आहेत आणि परीक्षक परीक्षण करून आणि आम्ही ती बक्षिसं देखील येथे सार्वजनिक मंडळांना देणार आहोत आणि बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही पूर्ण शहरात फिरत आहोत. या माध्यमातून जो गणपती उत्सव आहे हा असाच आणि हा उत्सवाचा जो उत्साह आहे तो असाच राहिला पाहिजे या उद्देशाने हे महामंडळ आम्ही सर्व मंडळांना भेटी देत आहोत.